मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या तालुक्यांमध्ये पैसे येणे सुरू झालेले आहेत. होय, आता पैसे जे आहेत तर ते येणे सुरुवात झालेले आहे. कोणकोणत्या तालुक्यामध्ये सध्या पैसे आलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. तर बघा, जर तुमचा तालुका यामध्ये असेल आणि तुम्हाला जर पैसे आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, पहिला आजचा तालुका आहे आर्णी तालुक्यामध्ये आता पैसे आलेले आहे काहीच मिनिटांपूर्वी. त्यानंतर बाभुळगाव तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे. त्यानंतर दारव्हा तालुक्यामध्ये पैसे आले आहे. दिग्रस तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहे. त्यानंतर घाटंजी या तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहे. कळंब तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहे. तसेच केळापूर या तालुक्यामध्ये देखील आता पैसे जे आहेत तर ते आलेले आहे. महागाव तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे. त्यानंतर मारेगाव तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे. नेर तालुक्यामध्ये पैसे आलेले आहेत. तसेच पुसद या तालुक्यांमध्ये देखील आता पैसे आलेले आहेत. जर तुम्हाला पैसे आले असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ही 100% खरी मंत्रालयातून माहिती प्राप्त झालेली आहे. त्यानंतर पुसद तालुका आहे, राळेगाव तालुका आहे, उमरखेड तालुका आहे, तसेच वणी तालुका यामध्ये देखील आता पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. यवतमाळ तालुका आहे, झरी जामणी या देखील तालुक्यामध्ये आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. जर तुमचा तालुका यामध्ये असेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला पैसे आले असतील तरी देखील चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील तालुका आहे कारंजा. नंतर मालेगाव तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहेत. तसेच मांगुर्ले तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहे. त्यानंतर मनोरा तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहे. रिसोड तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहे. वाशिम पूर्व आणि पश्चिम या चारही विभागामध्ये, पूर्व, पश्चिम, ग्रामीण आणि शहर या चारही विभागामध्ये वाशिममध्ये देखील आता पैसे आलेले आहेत. तर अत्यंत आनंदाची ही बातमी आपण म्हणू शकतो की वाशिम विभागामध्ये देखील आता पैसे जे आहेत तर ते आलेले आहे. वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे. आष्टी तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे. देवली या तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे. हिंगणघाट या तालुक्यामध्ये देखील आता पैसे जे आहेत तर ते आलेले आहे. त्यानंतर कारंजा तालुका यामध्ये पैसे आलेले आहेत. त्यानंतर समुद्रपूर तालुका यामध्ये देखील पैसे आलेले आहेत. जर तुम्हाला पैसे आले असतील तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच अधिकृत माहिती जी आहे तर ती आपण देत असतो. सेलू तालुक्यामध्ये पैसे आलेले आहेत. त्यानंतर वर्धा तालुक्यामध्ये देखील आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहे. पुढील तालुक्यांची माहिती पाहूया, ज्यामध्ये ठाणे विभागातील प्रमुख तालुके आहे. अंबरनाथमध्ये पैसे आलेले आहेत. तसेच भिवंडीमध्ये देखील पैसे आलेले आहे. कल्याण या विभागामध्ये देखील पैसे आलेले आहे. मुरबाड या तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहे. शहापूर या तालुक्यामध्ये देखील पैसे आले आहे. त्यानंतर ठाणे आणि उर्वरित जो तालुका आहे काय म्हणतात त्याला, उषानगर यामध्ये देखील पैसे जे आहेत तर ते आलेले आहेत. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे. जर आपल्यालाही पैसे आले असतील तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता महाराष्ट्रातील बऱ्याच तालुक्यांमध्ये जे आहे तर ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे जे आहेत तर ते आलेले आहे. अक्कलकोट तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे, बार्शी तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे, करमाला या तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे, करमाळा आपण ज्याला म्हणतो, माढा तालुक्यामध्ये पैसे आलेले आहेत. त्यानंतर माळशिरस या तालुक्यामध्ये पैसे आलेले आहेत. त्यानंतर मंगळवेढा या तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहेत. त्यानंतर मोहोली या तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहेत. पंढरपूर या तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहेत. सांगोले या तालुक्यामध्ये देखील आता पैसे जे आहेत तर ते आलेले आहे. सोलापूर नॉर्थ आणि सोलापूर साऊथमध्ये देखील पैसे जे आहेत तर ते आलेले आहेत. तसेच सोलापूर सिटी आणि सोलापूर सबर्बन यामध्ये देखील आता जे आहे तर ते ग्रामीण आणि शहर, रुरल आणि सबर्बन या दोन्ही आणि चारही विभागामध्ये सोलापूरमध्ये जे आहे तर ते पैशाचे वितरण करण्यात आलेले आहे. पुढील तालुक्यांची माहिती आपण पाहूया, ज्यामध्ये देवगड तालुक्याचा समावेश आहे. त्यानंतर दोंडामनगर तालुक्याचा समावेश आहे, कणकवली तालुक्याचा समावेश आहे, कुडाळ तालुक्याचा देखील समावेश आहे. मालवण या तालुक्यामध्ये देखील बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. त्यानंतर सावंतवाडी यामध्ये देखील पैसे आले, वैभववाडी या तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहेत. वेंगुर्ला या देखील तालुक्यामध्ये आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे तर ते पैसे जमा केले जात आहे. आणि यामध्ये जर तुमच्या तालुक्यांचा समावेश असेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुढील तालुक्यांची यादी पाहूया, ते देखील तालुके अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामध्ये कराड तालुक्याचा समावेश आहे, त्यानंतर जेवली तालुक्याचा समावेश आहे, खंडाळा तालुक्याचा समावेश आहे, त्यानंतर खटवा किंवा खाटव जे तुमचा तालुका आहे त्याचा समावेश आहे, कोरेगाव तालुक्याचा समावेश आहे, महाबळेश्वर तालुक्याचा समावेश आहे, मान तालुक्याचा देखील समावेश आहे आणि पाठण किंवा पाटण या देखील तालुक्याचा इथे समावेश आपल्याला दिसतोय. त्यानंतर पालताना तालुक्याचा समावेश आहे, सातारा या तालुक्याचा देखील समावेश आहे, तसेच वाई या देखील तालुक्याला आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे तर ते पैसे जमा करण्यात आलेले आहे. तर यामध्ये जर तुमचा तालुका असेल तर निश्चित कमेंट करून सांगा. तसेच आटपाडी तालुक्याचा देखील समावेश आहे, जत तालुक्याचा आहे, त्यानंतर काडेगाव तालुक्याचा देखील समावेश आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे वातरणा या देखील तालुक्याचा समावेश आहे, खंडनपूर या देखील तालुक्याचा समावेश आहे, मिरज तालुक्याचा समावेश आहे, पलूस तालुक्याचा समावेश आहे. शिरोल तालुक्याचा देखील इथे आपल्याला समावेश पाहायला मिळतोय. तासगाव तालुक्याचा समावेश आहे. त्यानंतर वाळवा तालुक्याचा देखील इथे आता समावेश आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतोय. तर यापैकी जर आपला तालुका असेल तर निश्चित कमेंट करून सांगा. तसेच जर आपल्याला पैसे आले असतील तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत माहिती जी आहे तर ती आपण नेहमी देत असतो. चिपळूण तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे, दापोली तालुका, त्यानंतर पुढील तालुका आहे गुहागर तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे, खेड तालुक्यामध्ये, लांजा तालुक्यामध्ये, त्यानंतर मांधनगड या तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे, राजापूर तालुक्यामध्ये, रत्नागिरी तालुक्यामध्ये, संगमेश्वर या देखील तालुक्यामध्ये आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे आहे तर ते पैसे आलेले आहेत. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे. जर आपला यामध्ये समावेश असेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर अलिबाग तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे, कर्जत तालुका, त्यानंतर खालापूर तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहे, महाड तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे, मानगावमध्ये पैसे आलेले आहे, माळसा यामध्ये देखील पैसे आलेले आहे, तसेच मुरुड तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे, पनवेल तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे आणि पेन तालुक्यामध्ये देखील आता पैसे जे आहेत तर ते आलेले आहे. त्यानंतर पोलादपूरमध्ये देखील पैसे आलेले आहे, रोहा तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे, त्यानंतर श्रीवर्धन तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहेत. त्यानंतर सुधागडमध्ये देखील पैसे आलेले आहेत, ताला तालुक्यामध्ये, तसेच उरण या देखील तालुक्यामध्ये आता रायगड विभागातील या जवळजवळ सर्व तालुक्यांमध्ये आता जे आहे तर ते पैसे आलेले आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती ही आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत माहिती जी आहे तर ती आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटत.